नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील शेवटचा अध्याय म्हणजे अध्याय एकविसावा बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री क्षेत्र अक्कलकोटास पुण्यश्लोक श्री स्वामी महाराजांनी बारा वर्ष निवास केला. भक्तजनास्तव अनेक लीला केल्या. कित्येक दिनदुबळ्यांचा, पापी जनांचा उद्धार केला आणि अवतार कार्य संपुष्टात आले आहे असे जाणून जड देहाचा त्याग करून यतिराज स्वस्थानी गेले. शके अठराशे बहुधान्य सत्तर चैत्र मासात कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी लक्षून मंगळवारी दिवसाचे तीन पहर उलटून चौथा पहर लागल्याच्या सुमारास चित्त एकाग्र करून महाराज धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज समाधिस्थ झाले. षटचक्रांचा भेद करून ब्रह्मांडास छेदून त्यांनी आत्मज्योत हृदयामधून निघाली. ते पाहताच तेव्हा त्यांच्या समवेत असलेल्या सेवकरांनी दुःखाने अपार शोक केला. अक्कलकोटाच्या समस्त जनांनी दुःखाने अकांत मांडला. सर्वत्र शोककला पसरली. पूर्व दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनंत लीला करून लोकांना सन्मार्गाला लावले. हे वैकुंठवासी गोविंदा, हे भक्तजन तारका प्रभो, हे आनंदाच्या मूलस्त्रोता, हे परमानंदा, तुझा जय जयकार असो. तू अभेद असून बुद्धी पल्याड आहेस. कलिया मर्दन करणाऱ्या हे सर्वेश्वा विश्वाचे भरणपोषण तूच करतोस. तू अत्ते आणि अविनाशी असून भक्तजनास्तव अनेक वेश धारण करतोस. हे पूर्ण पुरुषा, भवपाशातून सोडवण्याची मी तू मला विनंती करतो. हे कमलासना, हे कमलावरा, हे कमलवदना, प्रत्यक्ष विधीचा तू पिता आहेस. या भक्ताच्या हृदयमलातून तू नित्य वास करावा. भक्तजनांचे रक्षण करून संस्थापनेसाठी मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, राम, परशुराम, कृष्णा, बौद्ध आणि कलंकी असे अनेक अवतार तू लीलया धारण केलेस. स्वामी चरित्ररूपी सुंदर उदयनातील निवडक कथारूपी सुगंधी फुले वेचून त्यांची गुंफलेली ही सुंदर माळ हा विष्णू कवी आपल्या कंठी अर्पण करतो आणि आपल्या सुकोमल चरणांवर मस्तक ठेवी या लेकराचा तुम्ही सदोदित सांभाळ करा अशी नम्र विनंती प्रार्थना करतो. श्री स्वामी चरित्र म्हणजे स्वामी लीलांची विलक्षण पखरण आहे. प्रेमळ भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाने याचे सेवन करावे. अशा प्रकारे एकविसावा अध्याय येथे समाप्त झाला. तर मित्रांनो, हा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ येथे समाप्त होतो आणि येथेच माझ्या एकवीस अध्यायांचे पारायणही संपते.
तुम्ही आनंदाने याचे श्रवण केले त्याबद्दल धन्यवाद. याचे फळ तुम्हाला लाभो हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझे अध्याय आवडले असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मागील अध्यायांची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ते नक्की ऐकावे. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.